आपण सगळ्यांनी रेकॉर्ड टाईममध्ये या घरांना मंजुरी दिली, त्याचा पहिला हप्ता गेला, अतिशय वेगानं काम चाललेलं आहे. आणि आपलं हे काम बघितल्यानंतर माझं पुन्हा मंत्री महोदयांशी जेव्हा चर्चा झाली तर मंत्री महोदय मला असं म्हणाले की तुम्ही वेगानं काम करताय, तुमची अपेक्षा काय? मी म्हटलं आमची अपेक्षा आहे की आम्ही आता 20 लाख घरं मार्गी लावलेले आहेत आणि मी आमच्या लोकांशी चर्चा केली आहे, अजून 10 एक लाख घरं जर आम्हाला मिळाली तर आम्ही सॅच्युरेशनच्या जवळपास त्या ठिकाणी पोचू. आणि मंत्री महोदयांनी एका झटक्यात सांगितलं की ठीक आहे, मी 10 लाख घरं तुम्हाला द्यायला तयार आहे, शिवराज सिंग चौहान साहेबांनी. आणि मला असं वाटतं की या महिन्यातच आता आपल्याला अजून 10 लाख घरं या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे एक सॅच्युरेशनच्या पद्धतीवर आपण या ठिकाणी पोहोचतो आहोत. आणि आपण निर्णय काय घेतलाय तर या घरांच्या संदर्भात 50,000 रुपये आपण वाढवले आहेत, पण त्याचसोबत आपण प्रधानमंत्री सूर्यघर योजना जी आहे त्या योजनेच्या अंतर्गत ही सगळी घरं पहिल्या दिवशीपासून सोलर घरं आपल्याला करायची आहेत. यांना विजेचं बिल हे येणार नाही, तर यांच्याकडे सोलर एनेबल्ड अशा प्रकारची व्यवस्था ही आपण उभी करणार आहोत. मगाशी ज्यावेळेस मी काही सीईओ सोबत बोलत होतो त्यावेळी एक मुद्दा समोर आला आणि तो अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे लोकांच्या घराकरता जर आपल्याला दोन पैसे द्यावे लागले तर मागे पुढे पाहण्याचं कारणच नाही आहे. त्यामुळे मी तर असं म्हणेन की एक हा बिलकुल मिशन मोडवर घ्या की आपल्याला जो ज्याच्याकडे घर नाही आणि ज्याच्याकडे जागाही नाही असा जो आपला लाभार्थी असेल की नाव आलेलं आहे त्याच्या
नमस्कार. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी एक माहिती दिलेली आहे. ते म्हणाले की अजून परत 10 लाख घरकुल मंजूर होणार आहे. त्यासाठी सर्वे देखील सुरू झालेला आहे. या सर्वेमध्ये ऑनलाईन तुमच्या मोबाईलवरून तुम्ही अप्लाय करा व ज्यांच्याकडे जमीन नसेल त्यांना प्रथम प्राधान्य यामध्ये देण्यात येणार आहे. मित्रांनो, नोंदणी झाली नसेल तर आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकता. अशाच माहितीसाठी सबस्क्राईब करा.